नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकरी कर्जमाफीवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. शेतकरी कर्जमाफीची विरोधकांबरोबर सत्ताधारी शिवसेना आणि भाजपाचीही मागणी. सैनिक पत्नीबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक यांचं 1.5 वर्षासाठी निलंबन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा आजपासून सुरू. लखनौ चकमक प्रकरणी गृहमंत्र्यांचं लोकसभेत निवेदन. संसदेच्या या सत्रात चर्चेचा स्तर उच्च राहील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार. अमरावती महानगरपालिकेच्या महापौरपदी संजय नरवणे यांची तर उपमहापौरपदी भाजपाच्या संध्या टिकले यांची निवड. आणि ज्येष्ठ नाट्यसमीक्षक डॉ. वि. भा. देशपांडे यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन, आज सायंकाळी होणार अंत्यसंस्कार. आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज गदारोळ झाला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या ही मागणी विरोधकांबरोबरच सत्ताधारी भाजपा आणि शिवसेनेनंही केल्यानंतर विधानसभेत प्रचंड गदारोळ झाल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. त्याआधी याच मुद्द्यावरून सदनाचं कामकाज 3 वेळा तहकूब करावं लागलं होतं. तत्पूर्वी सकाळी कामकाज सुरू होताच कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आज पुन्हा विरोधक आक्रमक झाले. घोषणाबाजी सुरू झाली आणि अवघ्या 2 मिनिटात कामकाज पहिल्यांदा तहकूब झालं. त्याआधी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून घोषणाबाजी केली होती. पुन्हा घोषणाबाजी सुरूच राहिल्यामुळे दुसऱ्यांदाही कामकाज तहकूब झालं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज शिवसेना सदस्यही आक्रमक झाले. त्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू केलं. उद्धव ठाकरेंचा सरकारला इशारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा अशा घोषणा त्यांनी सुरू केल्या. त्यामागोमाग भाजपाचे सदस्यही कर्जमाफीच्या मागणीसाठी घोषणा देत पायऱ्यांवर आले. त्यांनीही प्रसारमाध्यमांसमोर आपली बाजू मांडली.
सभागृहात पुन्हा कामकाज सुरू होताच पुन्हा दोन्ही बाजूचे सदस्य आपापल्या जागा सोडून पुढे येऊन घोषणा देत अध्यक्षांच्या आसनाभोवती जमले. त्यामुळे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी तिसऱ्यांदा कामकाज तहकूब केलं. त्यानंतर कामकाज सुरू होताच गोंधळ दोन्ही बाजूंनी सुरूच राहिला. त्यामुळे पीठासीन अधिकाऱ्यांनी दिवसभरासाठी कामकाज स्थगित केलं. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी विरोधकांसह शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली. विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव आणून सरकारचं शेतीसंदर्भातलं धोरण शेतकरी आत्महत्यांना कारणीभूत आहे असा आरोप करत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याशिवाय सभागृहाचं कामकाज चालू दिलं जाणार नाही अशी भूमिका मांडली. काँग्रेसचे नारायण राणे यांनी या प्रस्तावाला समर्थन देत सरकारवर टीका केली. उत्तर प्रदेशात भाजपानं कर्जमाफीचं आश्वासन दिलं असताना महाराष्ट्रात का नाही असा सवाल शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी केला. शिवसेनेचे अनिल परब यांनी पक्षाची भूमिका मांडली. शेतमालाला योग्य भाव मिळवून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शेकापचे जयंत पाटील यांनी लावून धरली. शेतकऱ्याला कर्जातून कायमची मुक्ती मिळाली यासाठी सरकार काम करत आहे. 2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करून त्यांना कर्जमुक्त करायचं आहे अशी भूमिका वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारच्या वतीनं मांडली. सिंचनासाठी तरतूद केलेल्या निधीला जराही कात्री लावलेली नाही असं ते म्हणाले. वित्तमंत्र्यांच्या या वक्तव्यावर विरोधी पक्षनेत्यांना हरकत घेतल्यानं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. गोंधळ कायम राहिल्यानं सभापतींनी सदनाचं कामकाज 15 मिनिटांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित केलं. त्यापूर्वी निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक यांना 1.5 वर्षासाठी निलंबित करण्याचा तसंच यासंदर्भात चौकशीसाठी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती नेमण्याचा ठराव सदनात एकमतानं संमत झाला. परिचारक यांनी जबाबदारी आणि कर्तव्याचं भान न बाळगता अशोभनीय कृत्य केलं आहे. त्यांचं हे वर्तन विधिमंडळाच्या प्रतिष्ठेला बाधा आणणार आहे असं महसूल मंत्री आणि सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी हा ठराव मांडताना सांगितलं. परिचारक यांनी माफी मागितली असली तरीही हे पुरेसं नाही असं ते म्हणाले.
या उच्चाधिकार समितीत सभागृह नेते, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह विधान परिषदेतल्या 7 सदस्यांचा समावेश आहे. परिचारक यांना या समितीपुढे बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. तसंच येत्या पावसाळी अधिवेशनाच्या आत या समितीचा अहवाल आल्यानंतर समितीनं घेतलेला निर्णय सभागृह मान्य करेल असं या ठरावात नमूद करण्यात आलं आहे. या मुद्द्यावरून सदनाचं कामकाज अर्धा तास स्थगित करण्यात आलं होतं. चित्रपट निर्माता दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांनी अभिनेत्री सनी लिओन संदर्भात केलेल्या ट्विटबद्दल राजकीय वर्तुळात नाराजी व्यक्त होत आहे. रामगोपाल वर्मा यांच्यावर आजच्या आज गुन्हा दाखल करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू असं शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
सनी लिओनीची तुलना आणि महाराष्ट्रीयन संस्कृती किंवा भारतीय संस्कृतीची तुलना केली आणि आपल्या महिलेविषयी जो अनादर व्यक्त केलेला आहे, त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीने सुधाकर परिचारक यांच्यावर या सभागृहामध्ये निलंबनाची कारवाई करण्यात येत आहे, तशाच पद्धतीने या रामगोपाल वर्मावर कुठल्याही परिस्थितीत कायदा त्यांनी अशा गुंडाळला आहे म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि सगळ्या महिला वर्गाने त्याचा निषेध करून मला असं वाटतं की आजच्या आज या रामगोपाल वर्माला राज्य शासनानं कडक कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि आम्हाला नाईलाजानं शिवसेनेच्या वतीनं शिवसेना स्टाईल आंदोलन करावं लागेल.
रामगोपाल वर्मा यांनी केलेलं ट्विट अशोभनीय असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
सनी लिओनीबद्दल अत्यंत माझ्या मनात सन्मान, आदर या सगळ्या गोष्टी आहेत, पण म्हणून रामगोपाल वर्मांनी तिच्या नावाने ट्विट करून एका वेगळ्या विषयाला हात घालणे हे कालच्या देशाला अशोभनीय आहे. आणि अशा माणसांना धडा शिकवायचा नाही तर काय त्यांची आरती करायची? आता धडा कसा शिकवायचा? तर तो महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलाय कसं शिकवायचा. स्वतःच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या आधी मुद्दामून असा माहोल तयार करून प्रसिद्धीच्या गर्तेत यायचं आणि मग टीव्हीवर चमकायचं, तर त्याला दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पद्धतीने चमकवता येतं.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. एक महिनाभर चालणाऱ्या या सत्रामध्ये वस्तू आणि सेवा कराशी निगडीत विधेयक तसंच वित्त विधेयकासह इतर अनेक विधेयकं मंजूर करून घेण्याला सरकारचं प्राधान्य राहील. गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत लखनौ चकमकीबद्दल निवेदन दिलं. लखनौ चकमकीत ठार झालेला दहशतवादी सैफुल्ला यानं शरण यायला नकार दिला, तसंच पोलिसांवर गोळीबारही केला. त्यानंतर दहशतवाद विरोधी पथकाशी झालेल्या चकमकीत सैफुल्ला ठार झाला असं राजनाथ सिंग यांनी या निवेदनात सांगितलं. सैफुल्लाकडे 8 पिस्तुलं तसंच जिवंत काडतुसंही मिळाली आहेत. लखनौ चकमकीची चौकशी राष्ट्रीय तपास यंत्रणा करणार असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. जो देशाचा होऊ शकला नाही तो माझा कसा होणार असा प्रश्न करत सैफुल्लाच्या वडिलांनी त्याचा मृतदेह स्वीकारायला नकार दिला. आपल्याला सैफुल्लाच्या वडिलांचा अभिमान वाटत असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. या प्रकरणी आतापर्यंत 6 जणांना ताब्यात घेण्यात आल्याचं ते म्हणाले.
जब उत्तर प्रदेश पुलिस सैफुल्लाह जो मारा गया है उसके पिता से मिले और उन्होंने उसकी लाश को हैंडओवर करने की बात कही, तो जो स्टेटमेंट दिया है उसके सैफुल्लाह के पिता मोहम्मद सरताज ने कि जो देश का न हुआ वो मेरा कैसे हो सकता है, उसने कोई सही काम तो किया नहीं है, मुझे उसका मरा हुआ मुंह तक नहीं देखना है। इसलिए अध्यक्ष महोदया, मैं सैफुल्लाह के पिता के प्रति सरकार की तरफ से भी पूरी सहानुभूति व्यक्त करता हूं और मैं समझता हूं पूरा सदन सैफुल्लाह के पिता सरताज के प्रति अपनी सहानुभूति व्यक्त करेगा।
राज्यसभेत सभापती हमीद अन्सारी यांनी 28 फेब्रुवारीला निधन झालेले विद्यमान सदस्य हाजी अब्दुल सलाम यांना तसंच 4 माजी दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. संसदेच्या या सत्रात अर्थसंकल्पावर सखोल चर्चा होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामकाजाला प्रारंभ होण्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. संसदेतील चर्चेला स्तर उच्च असेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. वस्तू सेवा कर कायद्याचा मार्ग मोकळा होईल अशी अपेक्षा व्यक्त करताना याबाबत सर्व राज्यांचं सकारात्मक सहकार्य मिळाल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं.
कि संवाद का स्तर, चर्चा का स्तर बहुत ही ऊपर जाएगा और जो देश के गरीबों के लिए काम आने वाली बातों पर ध्यान केंद्रित करने वाला होगा। हमारी ये भी आशा है कि जीएसटी में भी एक ब्रेक थ्रू हो और होने की संभावना का कारण ये भी है कि सभी राज्यों का बहुत ही सकारात्मक सहयोग रहा है, सभी राजनीतिक दलों का भी सकारात्मक सहयोग रहा है और लोकतांत्रिक तरीके से व्यापक चर्चाएं करते करते कुछ नतीजों पर सहमति से हम लोग आगे बढ़ रहे हैं और इसके कारण जीएसटी की भी प्रक्रिया इस सत्र में पूर्ण हो जाए, उस दिशा में भी प्रयास और सबका सहयोग रहेगा।
संसदेच्या या सत्रात मोटार वाहन दुरुस्ती विधेयक तसंच भ्रष्टाचार प्रतिबंधक सुधारणा विधेयक या विधेयकांवरही चर्चा अपेक्षित आहे. विविध विभागांच्या अनुदान मागण्यांवरही चर्चा होईल. रामजस कॉलेज घटना विमुद्रीकरण, तामिळनाडूतल्या मच्छीमारांना श्रीलंकेनं केलेली अटक अशा मुद्द्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात पद्मकंपोरा या भागात सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात आज झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले.
दहशतवादी लपून बसलेल्या भागाला केंद्रीय राखीव पोलीस दल आणि विशेष कृती दलानं वेढा घातला. मात्र दहशतवाद्यांनीही गोळीबार सुरू केल्यानंतर सुरक्षा दलानं त्याला प्रत्युत्तर म्हणून केलेल्या गोळीबारात जहांगीर गनी आणि मोहम्मद शफी हे दहशतवादी ठार झाले. गेल्या वर्षी स्थानिक पोलिसांच्या झालेल्या हत्येत गनीचा हात होता. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमधल्या लष्करी रुग्णालयावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 30हून अधिक जण ठार झाल्याचं अफगाणिस्तानच्या संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. इसिसनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. या हल्ल्यात 50हून अधिक जण जखमी झाले आहेत. अनेक तास चाललेली चकमक संपली असून सुरक्षा दलाचं परिस्थितीवर पूर्ण नियंत्रण असल्याचं लष्कराचे प्रवक्ते जनरल दौलत वझिरी यांनी सांगितलं. अमरावती महानगरपालिकेच्या महापौरपदी भारतीय जनता पक्षाचे संजय नरवणे तर उपमहापौरपदी भाजपाच्या संध्या टिकले यांची निवड झाली आहे. 87 सदस्य असलेल्या अमरावती महापालिकेच्या महापौर निवडणुकीत नरवणे यांना 56 तर प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या शोभा शिंदे यांना 15 मतं मिळाली. उपमहापौर संध्या टिकले यांना 56 तर काँग्रेसचे वसीम अब्दुल मजीद यांना 15 मतं मिळाली. देशात आणि राज्यात भाजपाची सत्ता असल्यानं महापालिकेचाही झपाट्यानं विकास करू अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित महापौर संजय नरवणे यांनी व्यक्त केली. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. गेल्या 3 दिवसात अधिवेशनात विरोधकांनी अनेक मुद्दे उपस्थित केले, अनेकदा गदारोळही झाला. अधिवेशनात व्यवस्थित चर्चा न होता वारंवार होणारा गदारोळ टाळण्यासाठी सरकारची काय भूमिका असावी याविषयी पत्रकार चंद्रशेखर माताडे यांनी दूरध्वनीवरून माहिती दिली.
विधान परिषदेत गेले 2 दिवस आणि विधानसभेत काल चर्चा होऊ शकली नाही. विधान परिषदेमध्ये आमदार प्रशांत परिचारक यांच्या बडतर्फीवरून विरोधक आक्रमक आहेत. सरकारनं त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव ठेवण्याचं आश्वासन दिलंय, पण विरोधक त्यावर समाधानी नाहीत, तर त्यांना परिचारकांची बडतर्फी हवी आहे. तर विधानसभेत विरोधकांनी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीवरून कामकाज रोखून धरलं. विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहाचं कामकाज तहकूब झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना कामकाज जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत विधानसभेचं कामकाज आम्ही चालू देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये दोन दिवस कामकाज होऊ शकलं नाही. हे कामकाज न होणे हे राज्याच्या दृष्टीनं बरोबर नाही, तर या संदर्भात सरकारनं संवादाची प्रक्रिया सुरू ठेवली पाहिजे आणि कामकाज विधानसभेचं विधान परिषदेचं सुरू राहील आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळेल अशी भूमिका घेतली पाहिजे. या संदर्भात काल सभागृहात जेव्हा प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला तेव्हा काही सदस्यांनी आम्ही 30 दिवस अगोदर प्रश्न दिले आहेत अशी भूमिका घेतली. मात्र संपूर्ण सभागृहात काँग्रेस राष्ट्रवादीला कर्जमाफीच्या मागणीला शिवसेनेनं साथ दिली आणि त्यामुळे कामकाज काल होऊ शकलं नाही. आजही विरोधक कामकाज संपूर्णपणे रोखून धरणे याच मुद्द्यावर रोखून धरण्याच्या विचारात आहेत. या संदर्भात सरकार संवादाची प्रक्रिया कशी गतिमान करेल आणि संवादाची विरोधकांशी कसा संवाद साधेल यावरच सभागृहाच्या कामकाज आज सुरू होणार की नाही ते दिसणार आहे.
मणिपूर राज्यातल्या 3 विधानसभा मतदारसंघातल्या 34 मतदान केंद्रांवर आज कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत फेरमतदान होत आहे. इम्फाळ, चुराचंदपूर आणि कांगपोई जिल्ह्यातल्या या मतदान केंद्रांवर 4 मार्च रोजी मतदान झालं होतं. मात्र या सर्व ठिकाणी मतदानाच्या वेळी गैरप्रकार झाल्याचं आढळून आल्यानं फेरमतदानाचा आदेश देण्यात आला होता, असं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. आज सकाळपासूनच या मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. आतापर्यंत शांततेत मतदान होत असल्याचं वृत्त आहे. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा 8वा पदवीदान समारंभ आज नागपूर इथं झाला. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सत्य बोलणं हे आपलं कर्तव्य असून माता, पिता आणि गुरुजनांचा आदर करा असा उपदेश राज्यपालांनी यावेळी केला. आधुनिक विज्ञानाच्या जोडीनं पशुधन विकास गरजेचा असून समाजासाठी कार्य करणं ही खरी पदवी असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. विचारांची दिशा ठरवण्याचं काम विद्यापीठं करत प्रदान केल्याबद्दल डॉ. मोहन भागवत यांनी कृतज्ञता व्यक्त केली. विद्यापीठात पायाभूत सुविधांचा विकास व्हावा आणि अभ्यासक्रमाचा वेळोवेळी आढावा घेतला जाऊन त्यात बदल व्हावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. 2014-15 आणि 15-16 या शैक्षणिक वर्षासाठी विद्यापीठानं 58 पदकं दिली असून यात 42 सुवर्ण आणि 16 रौप्य पदकांचा समावेश आहे. राज्य शासनानं हाती घेतलेला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे राज्याचा सर्वांगीण विकास होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य रस्ते विकास महामंडळाद्वारे काल मुंबईत या महामार्ग प्रकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. या महामार्गाच्या बाजूला कृषी प्रक्रिया उद्योग, माहिती तंत्रज्ञान प्रकल्प, गृहबांधणी तसंच इतर पूरक उद्योगांची उभारणी केली जाणार आहे. यामधून राज्यात हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. 10 जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग 24 जिल्ह्यांना जोडणार आहे. त्यामुळे शेतीबरोबरच उद्योग क्षेत्रालाही त्याचा लाभ होईल असं त्यांनी सांगितलं. धुळे जिल्ह्यात आदिवासी विद्यार्थ्यांसाठी असलेल्या आश्रमशाळा आणि वसतिगृहाच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आदिवासी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. वसतिगृह बांधण्यासाठी सरकारनं जागा दिली, त्यावर बांधकाम सुरू करा, शिष्यवृत्ती वेळेवर द्या, बोगस आदिवासींवर कारवाई करा, आश्रमशाळेत होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूची चौकशी करा, आदिवासी मुलींवरच्या वाढत्या अत्याचाराच्या घटना रोखा तसंच या विद्यार्थ्यांना मूलभूत सोयी उपलब्ध करून द्या यासह विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
आदिवासी एकता परिषदेच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनात आदिवासी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या गोरेगाव इथं काल रात्री लागलेल्या भीषण आगीत 2 घरं आणि 3 दुकानं भस्मसात झाली. या आगीत जीवितहानी झाली नाही. माणगाव प्रशासन वित्तहानीचा अंदाज घेत आहे. गोरेगावमधल्या जुन्यातल्या बाजारपेठेतल्या दाट वस्तीतल्या दुकानात आग लागली. बरीच दुकानं लाकडी बांधकामाची असल्यानं आग झपाट्यानं पसरली. अग्निशमन दलाच्या बंबांनी ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. ज्येष्ठ नाट्यसमीक्षक डॉ. विभा देशपांडे यांचं आज पुण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. ते 79 वर्षांचे होते. गेले काही दिवस ते मूत्रपिंड विकारानं त्रस्त होते. डॉ. देशपांडे यांनी व्यावसायिक तसंच प्रायोगिक नाट्य चळवळीत मोठं योगदान दिलं. मराठी नाट्यकोश या 1200 पानी ग्रंथाचं लेखन आणि संपादन करून त्यांनी मराठी वाङ्मयात मोलाची भर घातली. त्यांनी 51 पेक्षा जास्त पुस्तकांचं लिखाण केलं होतं. त्यांची मराठी नाटक, नाटककार आणि कर्तृत्व, नाटक नावाचं बेट, नाट्यभ्रमणगाथा, वारसा रंगभूमीचा आदी पुस्तकं गाजली. ते अनेक वर्ष महाराष्ट्र साहित्य परिषदेचे पदाधिकारी म्हणूनही कार्यरत होते. त्यांना उत्कृष्ट संपादनासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार, नाट्यगौरव तसंच नाट्यदर्पण आदी पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हटलं जातं. मात्र अपयशावर मात करून तितक्याच जिद्दीनं पुढे जाणं गरजेचं असतं, तरच कुठल्याही क्षेत्रात आपण यश संपादन करू शकतो. कोल्हापूरची बुद्धिबळपटू रुचा पुजारी हे त्याचंच एक उदाहरण. रशियातल्या बुद्धिबळ स्पर्धेत तिनं वुमन इंटरनॅशनल मास्टरचा किताब पटकावला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
कोल्हापूरची कन्या रुचा पुजारी अनेक बुद्धिबळ स्पर्धांमध्ये हार जीत अशी चढ उतार करत रशियात मॉस्कोमधल्या एरोफ्लोट बुद्धिबळ स्पर्धेपर्यंत येऊन पोहोचली. ही स्पर्धा ए, बी आणि सी अशा 3 गटात होते. ए गटासाठी 2400 इतक्या आंतरराष्ट्रीय रेटिंग अंकांची आवश्यकता असते. मात्र रुचानं 2200 रेटिंग क्रॉस केल्यानं ती बी गटात खेळत होती. तिचा हा सामना 9 आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटूंशी झाला, त्यात बहुतांश ग्रँड मास्टर होते. पण एकाग्रतेच्या जोरावर तिनं 9 पैकी 3.5 गुणांची कमाई केली. अत्यंत प्रतिष्ठेल्या जाणाऱ्या या स्पर्धेत रुचानं वुमन इंटरनॅशनल मास्टरचा किताब पटकावला. या किताबासाठी अशा 3 स्पर्धांमध्ये ठसा उमटवणं गरजेचं असतं. पूर्वी फिलिपिन्स आणि उझबेकिस्तान इथल्या स्पर्धांमध्ये नॉर्म्स पूर्ण केले होते. त्यानंतर काही स्पर्धांमध्ये तिला अपयश येत होतं. मात्र रशियातल्या स्पर्धेत तिनं या अपयशाची कसर भरून काढली आणि वुमन इंटरनॅशनल मास्टर झाली.
हा खूप मोठा टप्पा होता माझ्यासाठी आणि ह्याच्यानंतर नेक्स्ट माझं टार्गेट असेल की वुमन ग्रँडमास्टर टायटल मला हे कंप्लीट करायचं आहे आणि त्यासाठी माझी तयारी सुरू आहे. जे आत्ता खेळत आहेत त्या मुलांसाठी मी सांगेन की हार्डवर्क इम्पॉर्टंट आहे आणि चॅलेंजेस घेत राहायला हवेत आपण आणि सतत कंटिन्युअस आपण खेळायला हवं आणि प्रॅक्टिस करायला हवी.
रुचाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष विश्वविजय खानविलकर यांचं सहकार्य आणि प्रोत्साहन लाभलं. राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खेळल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर इतकी मोठी झेप घेणारी रुचा ही कोल्हापूरची पहिलीच बुद्धिबळपटू ठरली आहे. या यशातून तिनं तिचं आणि कोल्हापूरचं नाव अभिमानानं उंचावलं आहे.
सायना नेहवाल, PV Sindhu आणि HS Prannoy या भारताच्या आघाडीच्या बॅडमिंटनपटूंनी ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेच्या उपउपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीच्या सामन्यात सायना नेहवालनं गतविजेती नोझोमी ओकुहराचा 21-15, 21-14 असा सरळ गेममध्ये पराभव केला. सहाव्या मानांकित PV सिंधूनं डेन्मार्कच्या मेट्टी पोल्सनचा 21-10, 21-11 असा पराभव करत पुढची फेरी गाठली. पुरुष एकेरीत HS प्रणॉयनं चुरशीच्या सामन्यात चीनच्या क्वियाओ बिन याचा 17-11, 22-20, 21-19 असा पराभव केला. मात्र अजय जयराम, के श्रीकांत यांना पहिल्याच फेरीत पराभव पत्करावा लागला. भारताचा रवींद्र जाडेजा आणि R Ashwin यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी मानांकनात गोलंदाजांमध्ये संयुक्त अव्वल स्थान पटकावलं आहे. अव्वल स्थानावर पोहोचलेली भारताची ही पहिलीच फिरकी जोडी ठरली आहे. जाडेजानं बंगळुरू इथं झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत 7 गडी बाद केले होते. अश्विन जाडेजा जोडीचे समान 892 गुण झाले आहेत. यापूर्वी 2008मध्ये डेल स्टेन आणि मुथय्या मुरलीधरन यांना संयुक्त अव्वल स्थान मिळालं होतं. फलंदाजी क्रमवारीत कोहलीच्या स्थानात एका क्रमांकानं घसरण होऊन तो तिसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकरी कर्जमाफीवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. शेतकरी कर्जमाफीची विरोधकांबरोबर सत्ताधारी शिवसेना आणि भाजपाचीही मागणी. सैनिक पत्नीबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक यांचं 1.5 वर्षासाठी निलंबन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा आजपासून सुरू. लखनौ चकमक प्रकरणी गृहमंत्र्यांचं लोकसभेत निवेदन. संसदेच्या या सत्रात चर्चेचा स्तर उच्च राहील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार.
अमरावती महानगरपालिकेच्या महापौरपदी संजय नरवणे यांची तर उपमहापौरपदी भाजपाच्या संध्या टिकले यांची निवड. आणि ज्येष्ठ नाट्य समीक्षक डॉ. वि. भा. देशपांडे यांचं पुण्यात वृद्धापकाळानं निधन, आज सायंकाळी होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.